आज आपण पाहणार आहोत आयुर्वेदिक औषधी कंटोळीची भाजी. तर ही भाजी जी आहे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. आमच्या भागामध्ये याला काटेली असे म्हणतात. तर ही भाजी करण्यासाठी मी सर्वप्रथम काटेली जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यांना मध्यभागून कट करून त्याच्या बिया काढल्या आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे बिया काढल्याने आपली भाजी शिजल्यावरती खाताना ती आपल्याला कचकच नाही लागत. भाजीबरोबर बिया ह्या शिजत नाहीत, त्यामुळे मुलं पण खायला ती नकार देतात. त्यामुळे जर बिया नसतील तर मुलांना पण खायला ती भाजी आवडेल. त्यामुळे त्याच्या बिया काढायच्या आहेत आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही भाजी जी आहे आपण चिरून घ्यायची आहे. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता फोडणीसाठी मी गॅसवर जे आहे तेल गरम करून घेतलं आहे. गरम तेलामध्ये सर्वप्रथम मी कांदा टाकला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान परतल्यावरती यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो छान परतल्यावरती यामध्ये आपण आता हळद, त्यानंतर लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे मसाले जे आहेत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आणि छान हे मसाले छान परतून झाल्यावरती ह्यामध्ये आपण जी कट केलेली काटेली आहेत ती काटेली घालायची आहेत आणि हे सर्व आपल्याला मसाले आणि काटेली छान परतून घ्यायचे आहेत. तर मी यामध्ये तूरडाळ घालणार आहे. तर ही तूरडाळ जी आहे मी भिजत ठेवली होती. तर ही भिजवलेली तूरडाळ जी आहे मी आता या भाजीमध्ये टाकत आहे आणि छान भाजी पुन्हा परतून घेत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर भाजी हलवून घेतल्यावरती भाजीमध्ये थोडंसं पाणी आपण टाकून त्यावरती झाकण ठेवून ती थोडी वाफवून घ्यायची आहे. तर झाकण काढून आपण जे आहे भाजी परतून पाहायची आहे. त्यामध्ये पाणी असेल तर पुन्हा झाकण ठेवून ती तुम्ही पुन्हा वाफवून घेऊ शकता. त्याच्या साहाय्याने आपण भाजीचा एक तुकडा जो आहे तो कट करून पाहू शकतो, जसं व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे त्याप्रमाणे. आणि त्यावरून आपल्याला भाजी जी आहे शिजली आहे की नाही याचा अंदाज येईल. तर ही भाजीची रेसिपी या तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर मग पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत लवकरच भेटू. धन्यवाद.